नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय तेरावा, शिवपूजन वर्णन. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, क्षीरसागरावरून परतल्यावर मी देवतांना आणि ऋषींना शिवपूजन करणे किती अनिवार्य आहे, त्यामुळे काय साध्य होते हे सर्व नीट समजावून सांगितले. त्यानंतर शिवपूजनाचा सर्वोत्तम विधी कथन केला. तो असा: उपासकाने ब्राह्ममुहूर्तावर उठावे, भगवान शिव आणि जगदंबा पार्वतीचे स्मरण करावे. दोन्ही हात जोडून शंभू महादेवा उठा, देवेश्वरा उठा, माझ्या हृदय मंदिरात शयन करणाऱ्या उमाकांता उठा, ब्रह्मांडातील सर्वांचे कल्याण करा. मी धर्म जाणतो पण धर्माचरणास प्रवृत्त होत नाही. मी अधर्म जाणतो पण त्यापासून दूर होऊ शकत नाही. हे प्रभो, तुम्ही माझ्या हृदयात स्थित आहात. तुम्ही जशी प्रेरणा देता तसेच कार्य मी करतो, अशी प्रार्थना करावी. मग गुरुचरणांचे ध्यान करावे. गावाच्या दक्षिणेस जाऊन मलमूत्राचा त्याग करावा. माती आणि पाण्याने शुद्धी करावी. हातपाय धुवून सूर्योदयापूर्वी दातवन करावे. पाण्याने सोळा चुळा भराव्यात. प्रतिपदा, षष्टी, नवमी, अमावस्या या तिथींना व रविवारी दातवन करू नये. वेळेच्या उपलब्धतेनुसार नदीवर जाऊन किंवा घरीच स्नान करावे. रविवारी श्राद्धदिनी, ग्रहणकाळी, महादान समयी, तीर्थांच्या ठिकाणी, उपवासाच्या दिवशी व अशौच असताना गरम पाण्याने स्नान करू नये. देश व कालाच्या विरुद्ध जाऊन स्नान करू नये. भक्तिमान पुरुषाने तीर्थात स्नान करताना प्रवाहाभिमुख राहून स्नान करावे. स्नानापूर्वी तेल लावायचे असल्यास विहित किंवा निषिद्ध दिवसांचा विचार करूनच तैलाभ्यंग करावे. जो मनुष्य स्नानापूर्वी रोजच तेल लावतो त्याला कोणत्याही दिवशी तैलाभ्यंगाने दोष लागत नाही. ग्रहणाच्या दिवशी राईचे तेल उपयोगात आणू नये. पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख राहून स्नान करावे. स्नान करताना आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे. स्नानानंतर स्वच्छ आणि धुतलेली वस्त्रेच धारण करावी. दुसऱ्यांनी वापरलेली व रात्री आपल्या अंगावर असलेली वस्त्रे स्वच्छ धुतल्याशिवाय वापरू नयेत. स्नानानंतर देवता, ऋषी, पितरांच्या तृप्तीसाठी तर्पण करावे, आचमन करावे. पूजास्थान गोमयाने सारवावे. स्वच्छ आणि पवित्र असावे. तेथे शुद्ध काष्ठाचा स्वतःला व्यवस्थित बसता येईल असा पाट मांडावा.
असे आसन अभिष्ट फल देणारे असते. या पाटावर यथायोग्य आकाराचे मृगाजीन अंथरावे. त्यावर बसून भाळी भस्म त्रिपुंड्र लावावा. त्रिपुंड्राने जप, तप, दानादी सत्कर्मे सफल होतात. भस्म उपलब्ध नसेल तर जलादिकांनी त्रिपुंड्र काढावा. रुद्राक्ष धारण करावे. संध्यादी नित्यकर्मे पूर्ण करून तीन वेळा मंत्रोच्चारपूर्वक आचमन करावे. पूजन सामग्री जवळ आणून ठेवावी. गंध, अक्षता व जलयुक्त अर्घ्यपात्र उजव्या हाताशी ठेवावे. श्री गुरूंचे स्मरण करावे. त्यांची आज्ञा घेऊन विधिवत संकल्प करावा. शिवजींचे भावभक्तीने पूजन करावे. त्यांच्या परिवाराचे पूजन करावे. सर्वप्रथम सिंदुरादी उपचारांनी सिद्धिबुद्धी सहित विघ्न विनाशक गणेशाचे पूजन करावे. ओम गणपतये नमः या मंत्राचा जप करून त्यांना नमस्कार करावा. क्षमा प्रार्थना करावी. मग कार्तिकेय व गणेश यांची एकत्र पूजा करावी. त्यांना वारंवार नमस्कार करावा. महोदर नामक द्वारपालाचे पूजन करावे. भगवती उमादेवींची पूजा करावी. त्यानंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य आदी उपचारांनी भगवान शिवजींचे पूजन करावे. नमस्कार करावा. शिवपूजनाने सर्व देवतांचीच पूजा होते. आपल्या घरात पूजनासाठी सोने, चांदी, पारा किंवा अन्य कोणत्याही धातूचे शिवलिंग असावे. ते नसेल तर मातीचे लिंग बनवावे. त्याची विधीपूर्वक स्थापना करावी. ही स्थापना करताना तत्संबंधित सर्व नियमांचे पालन करावे. भूतशुद्धी व मातृकान्यास करूनच प्राणप्रतिष्ठा करावी. शिवालयात दिक्पालांची स्थापना करून त्यांची पूजा करावी. घरात मूलमंत्राचा उच्चार करून शिवपूजा करावी. तेथे द्वारपालांच्या पूजेचा नियम नाही. ज्या घरात नित्यलिंगाची पूजा होते तेथे शिवपरिवारातील सर्वच अधिष्ठित असतात. पूजा करताना त्या सर्वांना आवाहन करून पूजन करावे. शिवजींसन्निध आसन घालून उत्तराभिमुख बसावे. आचमन करावे. हात धुवून प्राणायाम करावा. प्राणायाम करताना मूलमंत्राचा दहा वेळा जप करावा. हस्तमुद्रांचे प्रदर्शन हे पूजेचे आवश्यक अंग आहे. शिवजींना पाच मुद्रा दाखवून पूजेला प्रारंभ करावा. सर्वप्रथम दीप दाखवून गुरुला नमस्कार करावा. पद्मासन, भद्रासन, उत्तानासन किंवा पर्यकासन यापैकी कोणतेही एक आसन घालून सुखपूर्वक बसावे.
अर्ध्यपात्रातील जलाने शिवलिंगावर प्रोक्षण करावे. त्यानंतर जे कैलास शिखरावर निवास करतात, जे पार्वतीचे पती आहेत, जे सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आहेत, ज्यांच्या स्वरूपाचे शास्त्रांमध्ये यथोक्त वर्णन करण्यात आलेले आहे, जे निर्गुण असूनही गुणरूप आहेत, ज्यांना पाच मुखे, प्रत्येक मुखाला तीन याप्रमाणे पंधरा नेत्र व दहा हात आहेत, ज्यांच्या ध्वजावर वृषभाचे चिन्ह आहे, ज्यांची अंगकांती कापरासारखी गौरवर्णाची आहे, ज्यांनी दिव्य रूप धारण केलेले आहे, त्यांनी आपल्या मस्तकावरील जटामुकुटात चंद्रकोर धारण केली आहे, जे गजचर्म परिधान करतात, उत्तरीय वस्त्र म्हणून व्याघ्रचर्म पांघरतात, ज्यांचे स्वरूप अत्यंत शुभ आहे, ज्यांनी आपल्या अंगावर वासुकी आदी नागांची आभूषणे धारण केली आहेत, ज्यांच्या हाती पिनाकादी आयुधे आहेत, ज्यांच्या सम्मुख अष्टमहासिद्धी निरंतर नृत्य करतात, भक्त समुदाय जयघोष करून त्यांची सेवा करतात, प्रखर तेजामुळे ज्यांना पाहणेही दुर्लभ आहे, सर्व देवता ज्यांची पूजा करतात, जे सर्व प्राणीमात्रांना आश्रय देतात, ज्यांचे मुखकमल प्रसन्नतेने फुललेले आहे, वेद आणि शास्त्रे ज्यांचे महात्म्य गातात, ब्रह्मदेव आणि विष्णू ज्यांची स्तुती करतात, जे परमानंद स्वरूप आहेत, त्या भक्तवत्सल भगवान सांबशिवांना मी आवाहन करतो. अशा अर्थाच्या संस्कृत मंत्राने शिवजींना आवाहन करावे. त्यांना आसन द्यावे, पाद्य व अर्घ्य द्यावे. आचमन करून प्रसन्न मनाने पंचामृत स्नान घालावे. वेदमंत्राचा किंवा नाममंत्रांचा उच्चार करून अभिष्ट द्रव्ये अर्पण करावी. मग जलाने स्नान घालावे. सुगंधी चंदन तसेच अन्य सुगंधी द्रव्यांनी लेपन करावे. वेदमंत्र वा अकरा नाममंत्राचा उच्चार करून सुगंधी जलधारांनी अभिषेक करावा. शिवलिंग वस्त्राने चांगल्या प्रकारे पुसावे. ते आसनावर स्थापन करावे. शिवजींना आचमनार्थ जल द्यावे. वस्त्र समर्पित करावे. विविध मंत्रांनी तीळ, जव, गहू, मूग व उडीद अर्पण करावे. ध्यान मंत्रांना अनुसरून शिवजींच्या पाचही मस्तकांवर कमळ, शतपत्र, शंखपुष्प, कुशपुष्प, धोत्रा, मंदार, द्रोणपुष्प, तुलसीदल व बिल्वपत्र वाहावे. टीप आहे, शिवजींच्या पाच स्वरूपांचे मनोमन चिंतन करून जे काही अर्पण करायचे आहे ते पत्र पुष्प शिवलिंगाला वाहावे.
अन्य वस्तू न मिळाल्यास फक्त बिल्वपत्र वाहावे. बिल्वपत्र वाहण्याने शिवजींची पूजा सफल होते. त्यानंतर सुगंधी चूर्ण, सुगंधी तेल किंवा अत्तर अर्पण करावे. गुगुळ किंवा अगुरूचा धूप दाखवावा. गाईच्या साजूक तुपाचा दीप दाखवावा. त्यानंतर हे प्रभो, हे शंकर, तुम्हाला नमस्कार असो. मी अर्पण केलेल्या अर्घ्याचा स्वीकार करून तुम्ही मला रूप द्या, यश द्या, नानाविध उत्तम भोग द्या व भुक्तिमुक्तिरूपी फल प्रदान करा. या अर्थाच्या मंत्राने पुन्हा अर्घ्य द्यावे. त्यांचे मुख वस्त्राने पुसावे. उत्तम पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. आचमनार्थ जल द्यावे. विडा अर्पण करावा. पंचारती प्रदीप्त करून शिवजींच्या चरणांना चार वेळा, नाभीला दोन वेळा, मुखाला एकदा व सर्वांगाला सात वेळा ओवाळावे. नानाविध स्तोत्रांनी स्तुती करावी. हळूहळू प्रदक्षिणा घालावी. साष्टांग नमस्कार करावा. ओंजळीत काही फुले घेऊन हे प्रभो, हे शंकर, मी जाणता अजाणता जे तुमचे पूजन केलेले आहे ते तुमच्या कृपेने सफल होवो. हे मृड, हे गौरीपते भूतनाथ, मी तुमचाच आहे. माझे प्राण तुमच्यासाठीच आहेत. माझे चित्त नेहमी तुमचेच चिंतन करते. हे सर्व लक्षात घेऊन माझ्यावर प्रसन्न व्हा. ज्याप्रमाणे अडखळणाऱ्या चरणांना भूमीच आधार देते, त्याप्रमाणे ज्यांनी तुमचे अपराध केलेले आहेत त्यांच्यासाठी तुम्हीच आश्रयदाते आहात. अशा अर्थाचे पुष्पांजली मंत्र म्हणावेत. ओंजळीतील फुले प्रभूंना अर्पण करून पुन्हा नमस्कार करावा. त्यानंतर हे देवेश्वर प्रभो, आता तुम्ही परिवारासह स्वस्थानी जा आणि पूजन समयी पुन्हा येथे सादर पदार्पण करा. या अर्थाच्या विसर्जन मंत्राने शिवजींचे विसर्जन करावे. थोडेसे जल आपल्या हृदयाला व मस्तकाला लावावे. अर्थात शिवजींची जलमय मूर्ती आपल्या हृदयात धारण करावी. हरिओम. अध्याय तेरावा समाप्त. ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय चौदावा. शिवपूजेतील पुष्पाधिक द्रव्यांचे व जलादी धारांचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. ऋषी सूतांना म्हणाले, हे व्यास शिष्य, हे महाभाग, आता कोणकोणत्या फुलांनी भगवान शिवजींची पूजा करावी आणि विभिन्न फुलांनी पूजा केल्याने काय फल प्राप्त होते याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, ऋषीजन हो, पूर्वी नारदांनी ब्रह्मदेवांना हेच प्रश्न विचारले होते. तेव्हा त्यांनी जे निरूपण केले होते ते त्यांच्याच शब्दात तुम्हाला सांगतो.
ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी कमळ, बिल्वपत्र, शतपत्र आणि शंखपुष्पे वाहून शिवपूजन करावे. एक लाख फुले वाहून शिवजींची पूजा केल्याने पापांचा नाश होऊन धनसंपत्तीसह सर्व अभिष्ट फले प्राप्त होतात, यात संशय नाही. ज्याच्या मनात कोणतीही कामना नाही तो उपासक या पूजनाने शिवस्वरूप होतो. पूर्वीच्या जाणत्या लोकांनी शंखपुष्पांनी केल्या जाणाऱ्या पूजनास विशेष पूजन म्हटले आहे, कारण त्यामुळे इहलोकी व परलोकी दिव्य फलप्राप्ती होते. कारागृहातून सुटण्यासाठी एक लाख कमळांनी शिवपूजन करावे. व्याधी निवारणार्थ पन्नास हजार, कन्येच्या प्राप्तीसाठी पंचवीस हजार, विद्या प्राप्तीसाठी बारा हजार, वाहनाधिक प्राप्तीसाठी एक हजार, सर्व कार्यांमध्ये यश मिळवण्यासाठी दहा लाख आणि मोक्षप्राप्तीसाठी पाच कोटी. याप्रमाणे विविध कार्यसिद्धींसाठी विविध संख्येत कमळांची फुले अर्पण करून शिवपूजन करावे असे विधान आहे. मृत्युंजय मंत्राचा पाच लाख जप पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रत्यक्ष दर्शन देतात. त्या संकल्पित उपासनेत एक लाख जपाने शरीराची शुद्धी होते. दोन लाख जपाने पूर्वजन्मातील गोष्टींचे स्मरण होते. तीन लाख जपाने सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. चार लाख जपाने भगवानांचे स्वप्नात दर्शन होते आणि पाच लाख जप पूर्ण होताच शिव महाप्रभू उपासकासमोर तत्काळ प्रकट होतात. मृत्युंजय मंत्राचा दहा लाख संख्येत जप केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. शिवजींना एक लक्ष दर्भ वाहण्याने पूजकाला मोक्ष मिळतो. एक लक्ष दुर्वा वाहण्याने आयुष्य वाढते. धोत्र्याची एक लक्ष फुले वाहण्याने पुत्रप्राप्ती होते. शिवपूजनामध्ये लाल देठाचे धोत्र्याचे फूल शुभदायक मानले जाते. अगस्त्याची एक लक्ष फुले वाहण्याने महान यश मिळते. एक लक्ष तुलसी दलांनी पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. एक लक्ष रुई, पांढरा आघाडा व श्वेत कमळे वाहण्याने प्रताप वाढतो. एक लक्ष जास्वंदीची पांढरी फुले वाहण्याने शत्रूंचा नाश होतो. एक लक्ष कण्हेर पुष्पे वाहण्याने सर्व रोगांचे उच्चाटन होते. एक लक्ष बंधुक पुष्पे वाहण्याने आभूषणांची तर चमेलीची एक लक्ष फुले वाहण्याने वाहनाची प्राप्ती होते. आळशीच्या फुलांनी महादेवांचे पूजन करणारा मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय होतो. शमीपत्रांनी पूजन करणाऱ्यास मोक्ष प्राप्ती होते. मोगरा आणि पांढरी जाई अर्पण केल्याने शुभ लक्षणी पत्नी लाभते.
जुईची फुले वाहण्याने घरात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही. कण्हेरीच्या फुलांनी पूजन केल्याने वस्त्रे मिळतात. निगडीची फुले वाहण्याने मन निर्मळ होते. एक लक्ष बिल्वपत्रे वाहण्याने मनुष्याला सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात. पारिजातकाची फुले वाहण्याने सुख संपत्ती वाढते. त्या त्या ऋतूत उत्पन्न होणारी फुले वाहण्याने मोक्षरूपी लाभ होतो. राईच्या फुलांनी पूजन केल्याने शत्रुनाश होतो. तीच फुले लक्ष संख्येत अर्पण केल्याने अनंतपट फल मिळते. चाफा आणि केवडा या दोहोंच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारची फुले शिवजींना अर्पण केली जातात. हे श्रेष्ठ विप्रांनो, महादेवांना तांदूळ वाहण्याने लक्ष्मीची वृद्धी होते. तांदूळ अखंड असावेत आणि ते भक्तिभावाने अर्पण करावेत. रुद्रप्रधान मंत्रांनी शिवलिंगाची पूजा करावी. वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ ठेवावेत. शिवजींना गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, दक्षिणा व श्रीफल अर्पण केल्याने पूजनाचे पूर्ण फल प्राप्त होते. शिवपूजनानंतर शिवालयाच्या प्रांगणातच बारा ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा द्यावी. त्यामुळे शिवजींच्या समंत्र लक्षपूजेचे पुण्यफल प्राप्त होते. आराधनेच्या दृष्टीने जेथे एखाद्या मंत्राचा शंभर वेळा जप करावा असे सांगितले जाते, तेव्हा एकशे आठ संख्येत जप करावा. एक लाख तिळांनी शिवजींची पूजा केली किंवा त्यांच्या प्रित्यर्थ हवनात तिळाच्या एक लाख आहुती दिल्याने महापातकांचा नाश होतो. पापजनित दुःख तत्काळ नाहीसे होते. शिवजींना लक्ष संख्येत जव अर्पण केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते, सौभाग्य वाढते. लक्ष संख्येत गहू अर्पण केल्याने संततीची वृद्धी होते. लक्ष संख्येत मूग अर्पण केल्याने सुख लाभते. लक्ष संख्येत राळा अर्पण केल्याने धर्म, अर्थ आणि काम यांची वृद्धी होते. सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त होते. लक्ष संख्येत राई अर्पण केल्याने शत्रूंचा नाश होतो. टीप आहे, जेव्हा शिवजींना लक्ष संख्येत काही अर्पण करण्याचा संकल्प केला जातो तेव्हा बारा ब्राह्मणांना अवश्य भोजन द्यावे. शमीपत्रांनी उत्तम सजावट करून शिवजींची पूजा केली तर सर्व प्रकारची उत्तम फले व सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. परंतु ज्याला मोक्षप्राप्तीची इच्छा आहे त्याने निष्काम भावनेने शिवपूजन करावे. शिवजींची भावभक्तीने यथाविधी पूजा करावी. त्यांना जलधारा समर्पित कराव्यात. जलधारा अर्पण केल्याने अपार पुण्य लाभते, मनुष्याचे कल्याण होते. एखादा मनुष्य तापाने पीडित असेल तर त्या ज्वराच्या शांतीसाठी शिवजींवर जलधारा धरणे केव्हाही शुभकारकच होय.
जलधारा धरल्यावर शतरुद्रीय मंत्र, एकादश रुद्रमंत्र, पुरुषसूक्त, रुद्रसूक्त, महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र किंवा शिवनाम मंत्र यांचा जप करावा. सुख आणि संततीच्या वृद्धीसाठी जलधारांनी युक्त शिवपूजन हेच सर्वोत्तम साधन सांगितले आहे. उपासकाने उत्तम भस्म धारण करावे. शुभ आणि चांगल्या प्रतीच्या श्रेष्ठ द्रव्यांनी शिवप्रभूंची प्रेमपूर्वक पूजा करावी. शिवसहस्त्रनामावलीचा पाठ करत शिवजींवर साजूक तुपाची संततधार धरावी. त्यायोगे वंशाचा विस्तार होतो. अशाच प्रकारे दहा हजार मंत्रांनी पूजन केले तर मूत्ररोगादी सर्व व्याधींचे निवारण होऊन उपासकाला मनोवांछित फल प्राप्त होते. नपुंसक पुरुषाने शिवजींची साजूक तुपाने यथायोग्य पूजा करावी. बारा ब्राह्मणांना भोजन द्यावे. त्याचप्रमाणे प्राजापत्य व्रताचे अनुष्ठानही करावे. बुद्धिहीन मनुष्याने शिवजींना शर्करा मिश्रित दुग्धधारा अर्पण करावी. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून बृहस्पती समान उत्तम बुद्धी प्राप्त होते. शिवमंत्राचा दहा हजार जप पूर्ण होईपर्यंत शिवलिंगावर दुधाची संततधार धरावी. मनुष्याचे मन उदास राहत असेल, त्याला जगण्याचा उबग आला असेल, कोठूनही प्रेम मिळत नसेल, घरात नेहमीच कलह होत असतील तर आधी सांगितल्याप्रमाणे दहा हजार संख्येत मंत्राचा जप करत शिवजींवर गोड दुधाची संततधार धरावी. त्या पूजनाच्या पुण्यप्रभावाने सर्व प्रकारची दुःखे नष्ट होतात. सुगंधी तेलाच्या धारेने उत्तम भोग प्राप्त होतात. राईच्या तेलाच्या धारेने शत्रूंचा नाश होतो. मधाच्या धारेने क्षयरोग बरा होतो. उसाच्या रसाच्या धारेने आनंद प्राप्त होतो आणि गंगाजलाच्या धारेने भोग मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. येथे ज्या ज्या धारा सांगण्यात आलेल्या आहेत त्या अर्पण करताना मृत्युंजय मंत्राचा दहा हजार जप करावा आणि अकरा ब्राह्मणांना भोजन द्यावे. हरिओम. अध्याय चौदावा समाप्त. शिवपुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा वाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर राहा श्री शिव महापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.